नमस्कार लाडक्या बहिणींनो, कशा आहात तुम्ही? चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल दोन तीन महत्त्वाचे मुद्दे. ते कोणते महत्त्वाचे मुद्दे आहे आणि आता लाडकी बहिणीला सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो की लाडक्या बहीण योजनेमध्ये आता कोण पात्र ठरणार आणि कोण अपात्र ठरणार आहे, ही एक पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, लाडकी बहीण योजनेचा फरवरीचा हप्ता केव्हा तुमच्या खात्यामध्ये जमा? लाडक्या बहिणींना आत्तापासून एकही हप्ता आलेला नाही किंवा जानेवारी महिन्याचा हप्ता आलेला नाही किंवा डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही, याबद्दल थोडीशी काय चर्चा करणार आहोत. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असताल, चॅनल जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. तर चला मग मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारी महिन्याचा किंवा डिसेंबर महिन्याचा जर तुम्हाला हप्ता भेटलेला नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण योजनेमध्ये जर जानेवारी महिन्याचा जर तुम्हाला हप्ता भेटलेला नसेल तर जर तुम्ही हमीपत्रामध्ये जेवढ्या अटी व शर्ती दिले होते त्या अटी व शर्तीमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला फरवरी महिन्याचा हप्ता येईल. अन्यथा जर तुमच्यापाशी हमीपत्रामध्ये जे अटी व शर्ती दिले होते त्या अटी व शर्तीमध्ये जर तुम्ही बसत नसताल तर तुम्हाला जानेवारी महिन्यापासून म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता धरून तुम्हाला पुढे एकही हप्ता तुम्हाला भेटणार नाही. ओके, ही झालं पहिला विषय. आता दुसरा विषय म्हणजे काय, जे लाडकी बहीण योजनेचा फरवरीचा हप्ता केव्हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही, कारण तुम्हाला फरवरीचा हप्ता वीस फरवरीपासून ते सव्वीस सत्तावीस फरवरीपासून तुमच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जिल्हे वाईज तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतील. पर लाडकी बहिणीला पंधराशे रुपये, ओके, एकवीसशे रुपये नाही, पंधराशे रुपयेच भेटणार आहे सध्या तर. ओके, आता पाठीमागच्या जानेवारीच्या हप्त्याच्या टायमिंगमध्ये पाच लाख फॉर्म रद्द करण्यात आले. राज्य सरकार आणि आपल्या राज्याचे महिला व बाल विकासचे मंत्री आदिती तटकरे यांनी मिळून आपल्या राज्यातील पाच लाख असे फॉर्म रद्द केले की त्याच्यामध्ये कुणापाशी चारचाकी वाहन आहे, कुणापाशी कुणी संजय गांधी योजनेचा लाभ घेत होतो, कुणी पंधराशे पेक्षा शासनाचा लाभ घेत होतो, आपल्या इन्कम टॅक्स रिटर्नवर होतो, पुन्हा अजून आपल्या घरामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न होतं, अशा मिळून पूर्ण पाच लाख महिलांचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहे. ओके, आता ह्या टप्प्यामध्ये म्हणजे फरवरी महिन्यामध्ये सुद्धा पाच लाखापेक्षा जास्त फॉर्म रिजेक्ट होणार आहे. जे जे पहिल्या टप्प्यामध्ये भेटले होते तेवढे त्यांनी पाच लाख फॉर्म रिजेक्ट केलेले आहे. आता फरवरी महिन्याच्या टायमिंगमध्ये जेवढ्या महिलांना हप्ते भेटणार नाही त्यांनी समजून जायचं की आपल्या पण आपल्याला पण यावेळेस आपले फॉर्ममधून आपलं नाव कट करण्यात आलेले आहे लाडकी बहीण योजनेमधून. ओके, आता ही झालं जानेवारी महिन्याचा हप्ता केव्हा येणार आणि कोणाला कोणाला भेटणार आणि कोणाला कोणाला नाही भेटणार. ओके, जर तुम्ही फॉर्म जर चुकीच्या पद्धतीने भरला असेल, वय वाढवून भरला असेल, वय कमी करले करून भरला असेल, हमीपत्राच्या अटी व शर्तीमध्ये जर तुम्ही बसत नसाल तरी तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला शंभर टक्के फरवरीच्या महिन्यामध्ये म्हणजे फरवरीचा जेव्हा हप्ता पडणार आहे त्या टायमिंगमध्ये तुम्हाला पैसे जर नसेल आले तुम्ही समजून जायचं की आपण या फॉर्ममधून आता वगळण्यात आलेलं आहे. ओके, आता राहिला तिसरा विषय. आता ज्या ज्या महिलांना पैसे तर आलेले आहे, शासनाकडून पैसे आलेले आहे, पण तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले नाही, आम्ही आज आमचं ऑफिस आहे, आम्ही लाडक्या बहीण योजनेचे भरपूर महिलाचे फॉर्म भरलेले आहे. अशी एक परवा दिवशी एक अशी महिला आली होती की त्याला आत्तापासून समध्या हप्त्याचे पैसे तर त्याला वरून आलेले आहे, पण त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. ते काय कारण आहे आता तुम्हाला सांगतो. सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो, ही तुम्हाला पैसे आलेले तुम्हाला नंतर दाखवील, एक्झाम्पल म्हणजे प्रूफ सोबत तुम्हाला पहिले नंतर दाखवीन मी तुम्हाला की पैसे कशामुळे नाही आले, कसं काय नाही आले आणि पैसे आलेले आहे का नाही आले हे सुद्धा दाखवीन तुम्हाला मी. ओके, आता पैसे न येण्याचं कारण काय की आपल्या आधारमध्ये बँक लिंक नाही. ओके, आता आम्ही वारंवार आम्ही ज्या ज्या वेळेस व्हिडिओ बनवतात लाडकी बहिणी योजनेबद्दल, तर ते प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगतात की लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, जर पैसे पडले नसतील, जर आतापासून एकही हप्ता पडलेला नसेल तर तुम्हाला एकच काम करायचं आहे की आपल्या जवळच्या आधार सेंटरवर जावा किंवा सी एस सी सेंटरवर जावा किंवा आपल्या जवळच्या माहिती सेवा केंद्रात जावा, तिथं तिथलं आपलं आधार कार्ड द्या. आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे. मोबाईल नंबर टाकून आपल्या आधारमध्ये बँक कोणती लिंक आहे ही सर्वप्रथम चेक करा. जर बँक इनॅक्टिव्ह डिॲक्टिव्ह जर असं काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला एक एक मिनिटाच्या आत तुम्हाला कळून जाईल. जर इनॅक्टिव्ह डिॲक्टिव्ह असेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तिथं खातं ओपन करून घ्या. एक ते दोन दिवसात तुमच्या आधारमध्ये बँक लिंक होऊन जाईल आणि तुम्हाला फरवरी महिन्याचे जे हप्त्याचे पैसे येणार आहे वीस तारखेपासून तुम्हाला तुमच्या त्या योजनेचा लाभ भेटेल आणि तुम्हाला आत्तापासून जेवढे हप्ते आलेले आहेत ते समजा हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येतील. ओके, आता तुम्हाला व्हिडिओ गुगल ब्राउझरवर या. आम्ही ज्या महिलेचा फॉर्म भरला होतो त्या महिलेला आत्तापासून एकही रुपया भेटलेला नाही. ते काय कारण आहे तुम्हाला मी दाखवतो. वरून तर पैसे आलेले पण त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. चला मग व्हिडिओच्या गुगल ब्राउझरवर या, आम्ही लॉग इन करून बघू की काय प्रॉब्लेम आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला सर्वप्रथम यायचं आहे गुगल ब्राउझरवर. तुम्हाला अजून एक अट सांगतो की ज्या व्यक्तीपाशी तुम्ही जर फॉर्म भरलेलं होतं त्याच व्यक्तीपाशी तुम्हाला जाऊन आपल्या अर्जाची स्थिती पाहायची आहे. ओके, बघा आता तुम्ही जर आधार सेंटरवर जाऊन किंवा सी एस सी किंवा ऑनलाईन सेंटरवर जाऊन जर तुम्ही चेक केलं असेल तर तिथं जाऊनच तुम्हाला फॉर्म भरलेला असेल तर तिथं जाऊनच तुम्हाला आपल्या फॉर्मची पडताळणी करायची. बघा आम्ही अशा पद्धतीने लॉग इन करून घेत आहेत. लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तिथं जाऊन तुम्ही सुद्धा लॉग इन करून बघू शकता जर तुम्ही स्वतः फॉर्म भरलेला असेल तर. Okay, user I D, password आणि कॅप्चर कोड टाकून आम्ही लॉग इन करून घेत आहेत. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, लाडके बहिणींनो, आपल्याला इथं असं काही डॅशबोर्ड ओपन होऊन येणार येणार आहे. ॲप्लिकेशन मेड ही आपल्या ऑप्शनवर जायचं आहे तीन नंबरच्या, तिथे जाऊन आपल्याला आपलं नाव सर्च करायचं आहे. ओके, आता आमच्यापाशी जी महिला आली होती, लाडकी बहीण आली होती, तर त्या महिलेला आत्तापासून एकही हप्ता भेटलेला नाही. वरून तर शासनाने पैसे पाठवलेले पण त्यांना स्वतःहून पैसे आले नाही. बघा तुम्हाला थोडंसं सांगतो मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, की बघा या योजनाचं अप्रुव्हल जे दिसते मित्रांनो, अप्रुव्हल आणि यस, यस म्हणजे ही संजय गांधी योजनेच्या मध्ये ऑलरेडी ह्यांचा फॉर्म भरलेला आहे, तरीही त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला होता. आता त्यांना पैसे किती पडले बघा, पैसे पडले त्यांना पंधराशे, तीन हजार, पंधराशे, म्हणजे असे त्यांना सहा हजार रुपये त्यांना प्राप्त झालेले आहे. आता इथून पुढे त्यांना त्यांचा फॉर्म वगळण्यात आलेला आहे संजय गांधी योजनेमध्ये. म्हणजे संजय योजना योजने गांधीमध्ये ते लाभ घेत होते ऑलरेडी आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत होते. आता त्यांचं लाडकी बहीण योजनेमधून त्यांचा फॉर्म वगळण्यात आलेला आहे. अशा प्रकारे जर काही येत असेल तर तुम्ही संजय योजना संजय गांधी योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात, तुम्ही तेच प्रकारचा लाभ घेऊ शकता. ओके, आता कोणती महिला होती त्याचं आम्ही नाव सर्च केलं इथं, त्या महिलेचा फॉर्म ऑलरेडी अप्रूव्हल झालेला आहे.
हां, संजय गांधी योजनेमध्ये ते बसते का ते आपण बघायचं आहे. इथं नो म्हणून ऑप्शन आहे, ती संजय योजने गांधी योजनेचा पहिले लाभ घेत नाही म्हणून इथं नो आहे. ओके, आता ॲक्शनच्या ऑप्शनला इथं क्लिक करायचं आपल्याला लास्टला. इथं केलेल्या क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा काही अशा प्रकारे थोडीशी माहिती दिसते, म्हणजे पाच वेळेस त्यांना पैसे वरून आलेले आहे. बघा, पाच वेळेस त्यांना शासनाने पैसे पाठवलेले, पण त्यांना एकही वेळेस त्यांना पैसे प्राप्त झाले नाही, त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झाले नाही. पूर्ण पेमेंट कॅन्सल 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 म्हणून दाखवत आहे. ओके, आम्ही थोडीशी जी माहिती ब्लर केलेली आहे ती सिक्युरिटी पर्पजमुळे ब्लर केलेली आहे. आता ही बाकीची बघा, नऊ दहा दोन हजार चोवीसला त्यांना सर्वात प्रथम तीन हप्त्याचे पैसे एकसोबत आले होते, ते कॅन्सल झाले. पुन्हा त्यांनी तेच पेमेंट चौदा तारखेला ट्राय केलं एकदा शासनाने, तेही सुद्धा पेमेंट त्यांचं कॅन्सल झालं. पुन्हा डबल त्यांनी चार बारा दोन हजार चोवीसला साडेचार हजार रुपये अजून येणार होते, तेही त्यांचे पेमेंट कॅन्सल झालं. आता कशामुळं कॅन्सल झालं तर बघा, Aadhaar mapping does not exist, म्हणजे आपल्या आधारला बँक लिंक नाही. ही सर्वात प्रथम तुम्ही जाणून घ्या. जर तुम्हाला वरून गव्हर्नमेंट जर पैसे पाठवते आणि ते पैसे जर कॅन्सल होत असतील तर ह्याच कारणामुळे की तुमच्या आधारमध्ये बँक लिंक नाही. अशा प्रकारे तुम्हाला काही आपलं युजर I D आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करून बघायचं आहे. जर तुम्ही फॉर्म जर कोणत्या दुसऱ्या व्यक्तीपाशी भरला असेल तर त्या दुकानात जावा, त्या दुकानात सेंटरवर जावा, तिथं आपला नाव सांगून त्यांना सांगा की आम्हाला एकही हप्ता आलेला नाही. ती तुम्हाला बरोबर सोल्युशन देईन की तुमच्या आधारमध्ये बँक लिंक आहे किंवा नाही, समजा चेक करून तुम्हाला सांगेन की तुम्ही या या प्रकारचं काम करून घ्या. आता बघा लाडक्या बहिणींनो की या जी व्यक्ती आहे, ही जी व्यक्ती आहे, या व्यक्ती आम्ही परवा दिवशी आमच्या पैसे आले आणि ती म्हणाले की आम्हाला एकही हप्ता भेटला नाही. आम्ही सर्वात प्रथम त्यांच्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे ही चेक केलं, मग त्यांच्या आधारमध्ये बँक इनॅक्टिव्ह होती. ओके, तर आम्ही ते बघितलं, ठीक आहे. आता आम्ही काय केलं, आमचं युजर I D password टाकून आम्ही लॉग इन करून घेतलं लाडकी बहीण योजनेचं फॉर्म आणि तिथं त्यांचं नाव चेक केलं तर त्यांना पाच पाच वेळेस त्यांना पैसे आलेले, म्हणजे साडेचार साडेचार पंधराशे पंधराशे असे त्यांना दहा बारा हजार रुपयाच्या आसपास त्यांना पैसे आलेले. आम्ही त्यांना काय सजेस्ट केलं की आता तुम्ही काय करा, तुम्ही जवळच्या आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जावा आणि तिथं जाऊन आपलं अकाउंट ओपन करून घ्या, सेव्हिंग बँक अकाउंट. का तर तिथं पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुमच्या आधारमध्ये जेव्हा तुम्ही खातं ओपन करता तर एक ते दोन दिवसाच्या आत तुमच्या आधारमध्ये बँक लिंक होऊन जाईल. इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं तुमच्या अकाउंटमध्ये आधारमध्ये खातं लिंक होऊन जाईल. आता तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला झालं का नाही झालं कसं बघायचं, तर तुम्हाला इथं यू आय डीच्या वेबसाईटवर यायचं आहे. यू I D search केल्यानंतर गुगल ब्राउझरवर तुम्हाला सर्वात प्रथम जी वेबसाईट दिसेल U I D A dot G O V dot in, तिथं जाऊन तुम्हाला आपली लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आपल्याला इथं माय आधारच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. माय आधारमध्ये तुम्हाला डाउनलोड आधारवर क्लिक करायचं आहे. ओके, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वापस अजून एकदा डॅशबोर्डवर यायचं आहे. इथं बघा तुम्हाला सांगतो, ही डॅशबोर्ड आहे, ही डॅशबोर्डवर वापस यायचं आहे आणि इथं लॉग इन ऑप्शन दिसतंय, तिथं लॉग इन करून घ्यायचं आहे. आपल्या आधारमध्ये मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही ते पहिले सर्वप्रथम बघायचं. आधारमध्ये मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर ओ टी पी टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कम्प्युटर वगैरे डेस्कटॉप, लॅपटॉप, मोबाईल वगैरे चालवता येत असेल तर ह्या सेम पद्धतीने तुमच्या आधारमध्ये बँक लिंक आहे किंवा नाही असं चेक करू शकतात. ओके, इथं लॉग इन करून बघा आणि इथं बँक सीडिंगचं ऑप्शन येतं, ती लॉग इन केल्यानंतर बँक सीडिंगच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तिथं लॉग इन करून घ्यायचं आहे. बघा, तर आता तुम्हाला मी सर्व काही सांगितलेलं आहे आणि आपल्याला एकदम सविस्तर सांगितलं की आपल्या कशामुळं आपल्याला पैसे आलेले नाही.
ही जी लाडकी बहीण आहे ही आमच्या मित्राचीच पाहुणे आहे. ह्यांना आम्ही बघितलं की ह्या या कारणामुळे त्यांना पैसे आलेले नाही. म्हणजे शासनाने यांना तर पैसे पाठवलेले आहे पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. तर काय कारणामुळे नाही आले तर त्यांच्या आधारमध्ये बँक लिंक नाही. ओके, का ह्या कार आता ते जेव्हा त्यांच्या पोस्ट ऑफिसमध्ये त्यांचं अकाउंट ओपन होईल दोन दिवसाच्या आत त्यांच्या आधारमध्ये बँक लिंक होऊन जाईल. फरवरी महिन्याचा जे हप्ता येणार आहे त्यांना तर त्या हप्त्यासोबत त्यांचे बाकीची जी राहिलेली रक्कम आहे आलेली त्यांना ते सुद्धा त्यांच्यासोबत एकसोबत त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल. ओके, अशा प्रकारे तुम्हाला मी सर्व माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतील. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे काही प्रॉब्लेम होतं. जर कोणाला जर आतापासून एकही हप्ता आलेला नाही, सर्व त्यांना आधार बँक लिंक वगैरे समजा आहे तर त्यांनी समजून जायचं की तुमचं फॉर्म वगळण्यात आलेलं आहे. आता फरवरी महिन्याचं येते का नाही ती बघा, नाहीतर मग.